आम आदमी पार्टी अमरावती जिल्हा व शहरच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन व पक्ष वर्धापन दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. पक्ष वर्धापन दिनानिमित्त स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले व संविधान दिन चिराई हो अशा घोषणा करण्यात आल्या. भारतीय संविधान दिनानिमित्त सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संविधान वाचन केले. अमरावती महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे यांनी संविधान दिन व पक्ष वर्धापन दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मैं प्राध्यापक सतीश दुबे, उपाध्यक्ष आम आदमी पार्टी अमरावती, और आज छब्बीस नवंबर को संविधान दिवस के अ, के अ, इस पर्व पे सभी भारतीयों को संविधान दिवस की हार्दिक शुभेच्छा। इसी के साथ साथ आज आम आदमी पार्टी का स्थापना दिवस भी है, इसीलिए सभी आम आदमी पार्टी के कार्यकर्ता व पदाधिकारियों को शुभेच्छा। संविधान दिवसाच्या
हार्दिक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद।
नमस्कार भारतीय. आज आपल्या सर्वांना माहितीच आहे की आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन आणि त्याचबरोबर आम आदमी पार्टीचा स्थापना दिवससुद्धा आहे. याकरता भारतातील सर्व जनतेला आम आदमी पार्टी अमरावतीतर्फे आम्ही हार्दिक शुभेच्छा देत आहे. त्याचबरोबर संविधान दिवसच आम आदमी पार्टीने का निवडला स्थापना दिवसाकरता, तर त्याचं कारण असं की आम्ही ज्या संविधानात ज्या मूलभूत सुविधा दिलेल्या आहे, आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, यावर आपण सर्व जाणताच आहात की यावरच आम आदमी पार्टी काम करत आहे आणि यावरच खरं उतरून दाखवत आहे. याकरताच आम्ही हा, हा दिवस निवडला आणि या दिवसाचं आम्ही मोठ्या याने जल्लोषात साजरा करतो. जय हिंद, जय भारत. आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आम आदमी पार्टी स्थापना दिवसाचा.
अध्यक्ष आप युवा आघाडी नागेश लोणारे, सचिव प्रवीण काकड, महिला संघटन मंत्री रेखा हजारे, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कुचे, उपाध्यक्ष सतीश दुबे संविधान दिन व पक्ष वर्धापन दिनानिमित्त यांनी संविधान दिन व पक्ष वर्धापन दिनानिमित्त संबोधित केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुभाष गोहत्रे, अमरावती तालुकाध्यक्ष ओमसिंग शेखावत, कोषाध्यक्ष गोपाल तराडे, उपाध्यक्षा डॉक्टर भारती जाधव, महिला सचिव मयुरी लोणारे, उपाध्यक्ष सुरेंद्र उमाळे, रामेश्वर स्वर्ग, आशिष अंबुलकर, किशोर माहुलकर, नितीन खरे, राजेश झासकर, राजेश तासकर, राजेश मरसकोल्हे, नईम शेख, नितीन नवले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागेश लोणारे, अध्यक्ष आप युवा आघाडी अमरावती महानगर. दिनानिमित्त आम्ही आम आदमी पार्टी स्थापना दिवस या निमित्ताने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला हार अर्पण करून आणि अमरावतीकरांना व भा भारतातील सर्व भारतीयांना आम्ही आम आदमी पार्टीकडून व संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
संविधान दिनानिमित्त व सव्वीस नोव्हेंबर पार्टीचा, आम आदमी पार्टीचा स्थापना दिवस आहे, अकरावा स्थापना दिवस. या निमित्तानं मी आम आदमी पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक यांना शुभेच्छा देतो व या या निमित्ताने आम्ही ही भ्रष्टाचार विरुद्धची लढाई, व्यवस्था परिवर्तनची लढाई नित्यनियमानं मोठ्या जोशाने पुढे नेऊ आणि सगळ्यांना अशा शुभेच्छा पण देतो आणि सर्व सर्वांना विनंती पण करतो, आवाहन करतो की त्यांनी या लढाईमध्ये सामील व्हावं आणि जोर शोर के साथ में आम आदमी पक्ष मोठा करावा.
साहेब, श्री वानखडे, बार काउन्सिलचे अध्यक्ष, कृपया या मंचावरती स्थानापन्न होतील. दर्यापूर मतदारसंघाचे आमदार आदरणीय बळवंत भाऊ वानखडे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया या विचार मंचावरती स्थानापन्न व्हावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कट करा.
Vidarbha news bureau, Amravati.